या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रारूप मतदार यादीत आपले नाव शोधणे नागरिकांसाठी अधिक सुलभ व्हावे यासाठी महापालिकेने शहरातील सर्व विभागीय कार्यालये व नागरी सेवा केंद्रात मतदार सहाय्यता केंद्रे सुरू केली आहेत. प्रारूप मतदार यादी 20 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून नागरिकांना 27 नोव्हेंबर 2025पर्यंत हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत देण्यात आली आहे. मतदारांची अडचण लक्षात घेऊन महापालिकेने सर्व विभागीय कार्यालय क्रमांक 1 ते 4, नागरी आरोग्य केंद्रे, नागरी सुविधा केंद्रे आणि महापालिकेच्या जनसंपर्क कार्यालयात ही मदत केंद्रे कार्यान्वित केली आहेत. ऑनलाईन शोध करण्यास अडचण असलेल्या नागरिकांना प्रत्यक्ष मार्गदर्शन, नाव शोधण्यात मदत तसेच हरकती दाखल करण्यासाठी आवश्यक माहिती या केंद्रांवर उपलब्ध करून दिली जाईल. नागरिकांना खास सूचना देताना महापालिकेने सांगितले की प्रारूप मतदार यादीतील आपले नाव योग्य प्रभागात समाविष्ट झाले आहे की नाही हे तपासण्यासाठी संकेतस्थळावरील शोध सुविधा त्वरित वापरावी. ऑनलाईन सुविधा वापरण्यात अडचण असणाऱ्या व्यक्तींसाठी सर्व मतदार सहाय्यता केंद्रे निश्चित वेळेत कार्यरत राहणार असून कर्मचारी प्रत्यक्ष मदत करतील. मतदार नोंदणी, नावातील दुरुस्ती, चुकीच्या प्रभागात गेलेल्या नावाबाबत तक्रार नोंदविणे या सर्व प्रक्रियांना आता वेग आणि पारदर्शकता मिळणार असून नागरिकांनी मुदतीत आपली नोंदणी पडताळण्याचे आवाहन महापालिकेकडून करण्यात आलं आहे.